समाधान हे जीवनाच्या सर्वात मोठ्या संपत्तीपैकी एक आहे. जे काही आहे आपल्याकडे त्यामध्ये समाधान माना आणि आयुष्याचा आनंद घेत राहा. नमस्कार, मी rohini स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मोठ्यांना नमस्कार आणि छोट्यांना खूप सारा आशीर्वाद. आज पहाटे पहाटे जरा पाऊस चालू होता. मी जेव्हा बाहेर गेली ना तेव्हा थोडासा पाऊस चालू होता, ओटा पण ओला होता. म्हटलं अगोदर डब्बा करूया. तर मी स्वयंपाक करता करता चहा झालेला होता आणि मी अशी सहज TV बघत होती, म्हणजे पप्पांनी कीर्तन लावलेलं होतं. रिमोटकडे लक्ष गेलं तर रिमोटची जी वरची पिशवी ना ती खराब झालेली होती. मग मी सकाळी सकाळी अगोदर ती बदलली, कारण सर्वजण हात लावता रिमोट लवकर खराब होतं. कारण आज मला किचन ओटा आवरायचा होता ना, तर हे जेवढ्या शेवग्याच्या शेंगा आणतो ना तेवढे रबर मी जपून ठेवलेले आहे. म्हणजे जे काही पॅकिंगचे रबर असतात ना एका डबीमध्ये ठेवते मी, कारण मग कधी आपल्याला काही वस्तू पॅक करायची असते किंवा काही छोट्या छोट्या कामालाही कामं येतात. आज मला किचन ओटा आणि खिडकी दोन्ही स्वच्छ करायचे होते आणि मला रागवतात असं किचन ओट्यावर चढायला. हां, ते पण काळजीपोटीच रागवतात, कारण ओटा खूप जुना होत आलेला आहे ना. पण पर्याय नाही, कारण बाहेरच्या बाजूनी खिडकीपर्यंत हात जाणं शक्य नाही. मग किचन ओट्यावर चढूनच खिडकी स्वच्छ करावं लागते. आणि आता मी 2 महिने झाले असं किचन ओट्यावर काही चढलेली नव्हती आणि ते आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना सगळे तेलकट डाग त्या खिडकीमध्ये पडतात. मग मी अगोदर खिडकी स्वच्छ करून घेतली आणि नंतर गॅस एकदम घासून स्वच्छ केला, किचन ओटा एकदम स्वच्छ केला. आणि दररोजची सकाळची कामं असतात आपले किचन ओटा स्वच्छ करणं, पण आज जरा खिडकीचं काम होतं त्यामुळं खूप पसारा होता. आता खिडकी आपली स्वच्छ करून झालेली आहे आणि अशी काही रिकामी राहत नाही. ज्या ज्या गोष्टी खिडकीत ठेवायच्या त्या परत त्याच्या त्याच्या जागी जातील. जसं की पंती, दिवा, काडेपेटी, चूल ह्या वस्तू मी किचनच्या खिडकीतच ठेवते. आणि मस्तपैकी किचन ओटा स्वच्छ करून झाला, थोडा सुकून दिला. त्यानंतर म्हटलं आता सगळी कामं होऊन जातील. भांडे घासून झालेले होते, एकीकडे भांडे पण लावून दिलेले होते आणि नाश्त्याचा टाईम होत आलेला होता आज, कारण किचन ओटा आवरता आवरता खूप उशीर झालेला होता. हा जो स्टीलचा स्टँड आहे ना म्हणजे, तर हा आता आम्ही काही वापरत नाही, पहिले हा देवघरामध्ये होता, पण मग आता त्याच्या ठिकाणी दुसऱ्या वस्तू आलेल्या आहे. तर मग मी किचनच्या खिडकीत ठेवते. कधी कधी दिवा असतो किंवा धूप लावलेला असतो किंवा हे जे मनी प्लांटचं रोप आहे ना ते पण मी त्याच्यावरतीच ठेवून देते. मनी प्लांट खूप छान झालेला आहे, thank you मामी. आणि मनी प्लांट ना मी आता थोड्या दिवस पाण्यातच ठेवणार आहे, खूप छान फुटलेला आहे, नंतर मातीत लावून देईल. त्यानंतर नाश्त्याला आज मी बनवले होते ज्वारीचे पराठे. खूप सोपी रेसिपी आहे. या ठिकाणी एक मोठी डिश मी ज्वारीचं पीठ घेतलं, 2 मोठे कांदे बारीक चिरून भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि मसाले हे आपले घरातलेच, लाल तिखट, धणेपूड, हळद, हिंग, जिरे, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा. आता हा सगळा मसाला टाकून अगोदर हातानेच एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून आपला मसाला हा सगळीकडे लागला जातो. पाणी टाकल्याने काय होतं, मळताना एकाच बाजूला तो चिटकला जातो. त्यामुळे अगोदर कोरडा मसाला एकजीव करून घेतला की छान असं थालीपीठचं पीठ तयार झालेलं आहे. मी काय करते, घाईमध्ये डायरेक्ट तव्यावरतीच पाण्याचा हात लावून ते थापते. म्हणजे ते रुमाल घ्या किंवा सगळं पाण्याची पिचपिच पिचपिच, तर मी ते करत नाही. डायरेक्ट तव्यावरती मंद आचेवरती मी असा तयार करून घेते आणि छानपैकी तुपाची किंवा तेलाची धार सोडायची आहे आणि आपला पराठा खमंग असा ज्वारीचा पराठा तयार होतो. आणि नाश्ता खूप छान झालेला होता आजचा. त्यानंतर कडक असा चहा झाला, परत आपली साफसफाईची कामं सुरू झाली. आता पावसाळ्याचे दिवस आहे ना, पाठीमागं आमच्या खूप गवत असतं, त्यामुळं खूप माशांची भणभण होते. मग फरशी पुसताना मी थोडंसं गोमूत्र आणि मीठ पण टाकलेलं असतं. देवपूजा झाली, त्यानंतर दुपारी करायचे होते शेंगुळे. तर आज आई म्हणे मी पण तुला मदत करते, तर दोघी मायलेकींनी पटकन शेंगुळे केले. आम्ही शेंगुळे जेव्हा करतो ना त्याबरोबर पोळी किंवा भाकरी पण करतो, पण आज काही तो प्लॅन नव्हता, कारण दुपारी कोणाला एवढी भूक पण नव्हती. मग म्हणे भाकरी किंवा पोळी काही करू नको, फक्त शेंगुळे होऊन जाईल. तर एकीकडे ते होता होता मी भांडे पण घासून घेतले सकाळचे. आणि दुपारच्या टायमाला आहे ना, मला खरं सांगू का, शेंगुळ्यापेक्षा आहे ना त्याचा जो रसा असतो ना तो खूप आवडतो. जसं दाल चिकुल्या केल्यावरती पण तो रसाच मी जास्त घेते. आणि घरात म्हणतात अरे तू मेन तर शेंगुळे किंवा चिकुल्या घेतच नाही, काही हरकत नाही. त्यानंतर दुपारचे कामं झाल्यानंतर मी जुन्या कपड्यांचा पसारा काढला, तर म्हटलं याचं काहीतरी करूया. तर त्याच्यासाठी मी ते कपडे <laughs> मस्त असे कापून घेतलेले होते. दुपारी संध्याकाळी भाऊ जेव्हा आला ना, म्हणजे 4-5 वाजता, त्यांनी आणले होते पिझ्झा. तर त्यांनी 4-5 फ्लेवरचे पिझ्झा आणलेले होते आणि मस्तपैकी ट्राय केला. 5 वाजताचा चहा झाला आणि म्हटलं आता संध्याकाळचं बघूया जेवणाचं काहीतरी. आणि दिवसभर मस्त असेच खाण्यापिण्यातच कसा वेळ जातो निघून कळतच नाही.